आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
अनेक जण घरातील पाळीव प्राण्यांवर अतोनात प्रेम करतात. घरातील माणसावर जेवढे प्रेम करतात तेवढेच पाळीव प्राण्यावरही करतात. नॉयडातून एक रंजक बातमी समोर आली आहे. येथे एका मालकाने मांजर शोधणाऱ्याला मोठे बक्षीस जाहीर केले आहे. दिल्लीला लागून असलेल्या उत्तर प्रदेशातील नॉयडा येथे पाळीव मांजर हरवल्यानंतर त्या मांजराच्या मालकाने शोधणाऱ्याला 1 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. या मांजरीला शोधण्यासाठी नॉयडामध्ये अनेक ठिकाणी पोस्टर्सही लावण्यात आले आहेत. त्यामध्ये बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. चिकू असे बेपत्ता मांजराचे नाव आहे. एका जोडप्याची ही पर्शियन जातीची मांजर सुमारे 15 दिवसांपासून बेपत्ता होती. त्यानंतर दोघेही अस्वस्थ आहेत. मांजराला शोधण्यासाठी पोस्टरमध्ये एक मोठे चित्र दिसत आहे, ज्यावर मिसिंग कॅट असे लिहिले आहे. पोस्टरच्या खाली ही मांजर नर प्रजातीची असून तिचे नाव चिकू असल्याचा उल्लेख आहे. मांजराच्या रंगाचाही उल्लेख आहे. या मांजरीबद्दल तिचे मालक अजय कुमार यांनी सांगितले की ही पर्शियन मांजर त्याला त्याच्या खास मित्राने भेट दिली होती, जी त्याला खूप आवडली. चिकू बेपत्ता झाल्यानंतर अनेक दिवस तिचा शोध घेतला, पण ती सापडली नाही. तेव्हा त्यांनी पोस्टर छापून भिंतीवर चिटकवले, जेणेकरून कोणी ती सापडली तर तिची ओळख पटवून त्यांच्यापर्यंत पोहोचवतील. ही मांजर अजय कुमार आणि त्यांच्या पत्नीची असल्याचे सांगितले जात आहे, जे नॉयडातील सेक्टर 62 मध्ये एका अपार्टमेंटमध्ये राहतात. या पर्शियन मांजराचा शोध घेण्यासाठी नॉयडातील सेक्टर 62 मधील टॉट मॉल आणि इतर ठिकाणी पोस्टर चिटकवण्यात आले आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.